हॅलो फ्रेंड्स, तुम्हा सगळ्यांना एक खूप सुंदर आणि आनंदाची बातमी देण्यात येत आहे. नुकत्याच आपल्या मुख्यमंत्री साहेबांनी एक माहिती सांगितलेली आहे, ती अशी की आपलं महिलांचं जे आता जी योजना चालू आहे, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, तर त्याचं वयोमर्यादा वाढवण्यात आलेली आहे. 60 वर्षावरून ती 65 वर्षावर नेण्यात आलेली आहे. म्हणजे 5 वर्षांनी वयाची अट शिथिल करण्यात आलेली आहे. शिवाय जमिनीची अट काढून टाकण्यात आलेली आहे आणि त्यासोबतच त्यांनी मुदत म्हणजे 15 दिवसांची मुदत नाही आहे, तर जुलैमध्ये नाही झालं तर ऑगस्टमध्ये, ऑगस्टमध्ये नाही झालं तर सप्टेंबरपर्यंतसुद्धा आपण फॉर्म भरू शकतो आणि ह्या दोन्ही महिन्यांची एकत्रित तुम्हाला पैसे दिले जातील असं त्यांनी नुकतंच जाहीर केलेलं आहे. आणि मला असं सांगावं असं वाटतं की थोडंसं थांबा तुम्ही, कारण आता डॉक्युमेंट्समध्ये पण काही काही चेंजेस होत आहेत. आता थोड्याच वेळापूर्वी मी व्हिडिओ अपलोड केला होता, त्याच्यामध्ये सांगितले होते की विवाह नोंदणीच्या बदल्यात दुसरी डॉक्युमेंट्स आपण जमा करू शकतो. पण अपलोड केल्यानंतर थोड्याच वेळात ही माहिती आली की आता गॅझेट किंवा विवाहाचं सर्टिफिकेट आवश्यक आहे. मला वाटतं वैयक्तिक असं की मैत्रिणींनी 1-2 दिवस थांबायला काही हरकत नाही आहे, घाईघाई करू नये, कारण या घाईच्या नादात पैसेही जास्त मोजले जात आहेत आणि असं होऊ शकतं की आयत्या वेळेला कागदपत्र बदलली तर एक्स्ट्रा द्यावी लागतील किंवा आहे त्यातली कमी पण होऊ शकतील. थांबायचं का नाही हा वैयक्तिक आपला डिसिजन असणार आहे. पण मला वैयक्तिक असं वाटतं की 2 दिवसामध्ये सगळं चित्र क्लिअर होईल आणि आपल्याला सोपं पडेल डॉक्युमेंट्स जमा करण्यासाठी. मुख्यमंत्र्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की प्रोसिजर संपायला जरी 2 महिने लागले, 2 महिन्यानंतर जरी आपला फॉर्म जमा झाला तर 2 महिन्याचे एकदम पैसे तुमच्या खात्यावर येतील. त्यामुळे काळजी नसावी कोणत्याच बाबतीत. अजूनही या योजनेमध्ये काही बदल झाले तर व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला ते वेळोवेळी सांगत राहीन. आणि हे सगळं तुम्हाला समजण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत घंटीचं ऑल हे बटन प्रेस करा, म्हणजे मी व्हिडिओ जेव्हा जेव्हा अपलोड करत जाईन तेव्हा तेव्हा येत राहील तुम्हाला नोटिफिकेशन आणि तुम्ही बघू शकाल माझा व्हिडिओ सगळ्यात आधी.